Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
माजी आमदार शिवाजी कर्डिले हेच किंगमेकर. नगर तालुका खरेदी विक्री संघावर पुन्हा एक हाती सत्ता. नगर तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक बिनविरोध झाली असून माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांचे वर्चस्व पुन्हा सिद्ध झाले आहे. फलके भारत गोपीनाथ, बेरड मंगेश ठकाजी, काळे बाबासाहेब सदाशिव, धामणे संजय अप्पासाहेब, ससे राजेंद्र सूर्यभान, नारळे दत्तात्रय बबनराव, कामठे अशोक दशरथ, पठारे संजना विठ्ठल, वारुळे आसाराम दशरथ, नागवडे अजिंक्य वाल्मिकराव, शेळके रावसाहेब मारुती, दुसुंगे मिनीनाथ एकनाथ, ठोकळ मंगल लक्ष्मण, गुंड मीना बाळासाहेब, कांबळे जीवन भाऊसाहेब, कर्डिले उत्कर्ष बाळासाहेब, पालवे संतोष अरुण या संचालकांची बिनविरोध निवड झाली असून समोरील महाविकास आघाडी गारद झाली असल्याचे पाहायला मिळाले. विरोधकांकडून मतसंख्या फारशी नसल्याने त्यांनी उमेदवार उभे केले नाहीत. बिनविरोध निवडून आलेल्या सर्व संचालकांचे माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, खासदार सुजय विखे, युवा नेते अक्षय कर्डिले, जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, तालुकाध्यक्ष दीपक कारले, सभापती भाऊसाहेब बोठे, माजी सभापती अभिलाष गिगे, उपसभापती रबाजी सूळ, संचालक संतोष मस्के आदींनी अभिनंदन केले. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.